खासगी बस सेवेशी स्पर्धा करताना प्रवासी हाच आपला परमेश्वर असं मानून आणि प्रवाशांच्या सेवेसाठी या ब्रीदवाक्यानुसार प्रवाशांना उत्तम दर्जाची सेवा द्यावी असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज इथं केलं. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या ताफ्यात 5150 इलेक्ट्रिक बस गाड्या दाखल झाल्या. त्याचा लोकार्पण सोहळा देखील खोपट बस स्थानक इथं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते संपन्न पार पडला. यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर नरेश म्हस्के, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाचे सचिव पराग जैन, व्यवस्थापकीय संचालक माधव पुसेकर, गोपाल लांडगे, मीनाक्षी शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाला 5150 इलेक्ट्रिक बस गाड्या आपण देत आहोत. काळ बदलतोय, स्पर्धात्मक जगात पुढे जातोय. अशा परिस्थितीत पर्यावरण रक्षणाचा विचार करता इलेक्ट्रिक वाहनांची गरज निर्माण झाली आहे. एसटी ही महाराष्ट्राची लाईफलाईन आहे. गाव तिथं रस्ता, गाव तिथं एसटी या ब्रीदवाक्यावर अनेक ठिकाणी बस सेवा खेडोपाडी पोहोचते. अनेक वर्षांपासून एसटी चालक, वाहक आणि गावकरी यांचे ऋणानुबंध जुळले आहेत. एसटी आपल्या परिवारातीलच एक घटक आहे. एसटीचे ग्रामीण भागाच्या विकासासाठी मोठे योगदान आहे. अविश्रांत काम करणारा एसटी कर्मचारी आपल्या सर्वांच्या जवळचा आहे. इलेक्ट्रिक बस, CNG, LNG गाड्यांमुळे प्रदूषण होणार नाही, पर्यावरणपूरक वातावरण कायम राहील, पर्यावरणाचा समतोल राखला जाईल. सध्या बोरिवली, ठाणे, नाशिक मार्गावर ही इलेक्ट्रिक बस सेवा सुरू होत आहे.
मी आजच्या या 5150 इलेक्ट्रिक बसेस योजनेच्या सोहळ्याला मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन देखील करतो, कारण आता काळ बदलतोय, स्पर्धात्मक युगामध्ये आपण सगळेजण पुढे जातोय आणि तंत्रज्ञान वाढतंय आणि अशा परिस्थितीमध्ये इलेक्ट्रिक व्हेकल ही काळाची गरज आहे. कारण आता पर्यावरण देखील आपल्याला त्याचाही समतोल राखायचा आहे. आता आपल्याकडे इलेक्ट्रिक व्हेकल पण आहे, CNG पण आहे आणि डिझेल पण आहे आणि LNGचा आपण तो करार केला मध्ये तो 5000 बसेसचा आपण LNG, diesel to LNG म्हणजे आता हळूहळू हे प्रदूषण कमी होत जाईल आणि आपल्या वाहन चालक, कंडक्टर यांना देखील सोयीचं हे सगळं नक्की होईल.
ते पुढे म्हणाले की इलेक्ट्रिक वाहन खरेदीसाठी महापालिकांना निधी देण्याचे केंद्र सरकारचे धोरण आहे. ग्रामीण भागातील लोकांनाही वातानुकूलित सेवा मिळणं आवश्यक आहे. सर्वसामान्यांनाही चांगल्या सोयीसुविधा मिळायला हव्यात, यासाठी शासन प्रयत्नशील आहे. एसटी बस प्रवासासाठी महिलांना 50% सवलतीत तिकीट योजना, 65 ते 75 वयातील नागरिकांना 50% सवलत, तर 75 वर्ष व त्यावरील वय असलेल्या नागरिकांना मोफत प्रवास योजना या योजना महाराष्ट्र राज्यात यशस्वी झाल्या आहेत. एसटी नफ्यात येण्यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांनी एकत्रित प्रयत्न करायला हवेत. एसटी आपली आहे, अशा प्रकारे तिचा सांभाळ करायला हवा, असे आवाहन करून मुख्यमंत्र्यांनी चांगली सेवा देणाऱ्या एसटी कर्मचाऱ्यांना वेतनिक लाभ देण्यात यावेत, असे निर्देश दिले. ते म्हणाले की एसटी आगार स्वच्छ असले पाहिजे, तिथं आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा असाव्यात. शासनाकडून औद्योगिक विकास महामंडळाला एसटी सुशोभीकरणासाठी 600 कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे. यातून एसटी आगारातील रस्ते चांगले व्हावेत, रंगकाम व्हावं, इतर सोयीसुविधा निर्माण केल्या जाव्यात अशी अपेक्षा आहे. नवनवीन कल्पना अंमलात आणून एसटी अधिक लोकप्रिय होण्यासाठी सर्वांनी झटून काम करावं. डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून उत्तम प्रकारे सर्वत्र स्वच्छता होत आहे. शहरी आणि ग्रामीण भाग कचरामुक्त होण्यासाठी शासन स्तरावर सर्व प्रकारचे प्रयत्न होत आहेत. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की राज्यात 173 पेक्षा जास्त बस स्थानकांवर ई-चार्जिंगची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. हात दाखवा एसटी थांबवा या उपक्रमामुळे लोक आणि एसटीमध्ये भावनिक नातं तयार झालं आहे. एसटी कर्मचारी भागातील गरजूंना सेवा देतात. एसटी महामंडळाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे प्रश्न नक्कीच मार्गी लावून अनेक तीर्थक्षेत्रासाठी आपल्या एसटीच्या सेवा दिल्या जातात. राज्यातील सर्वच गाड्या चांगल्या दर्जाच्या असाव्यात, नागरिकांना चांगली सेवा देऊन आपल्या एसटीला नफ्यात आणू, असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी शेवटी केलं. सचिव पराग जैन यांनी प्रस्तावित केलं. कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री महोदयांनी खोपट बस स्थानकाची पाहणीही केली व संबंधित अधिकाऱ्यांना बस स्थानकात अधिक सोयी सुविधा निर्माण करण्याविषयी आवश्यक त्या सूचना दिल्या.